सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस तुमच्यासाठी थोडा तणावाचा ठरू शकतो. ऑफिसमधल्या वरिष्ठांचा दबाव आणि घरातले छोटे मोठे वाद एकत्र आल्यामुळे मन अस्वस्थ होऊ शकतं. त्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करायला थोडं कठीण जाईल. पण शांत राहा, श्वास घ्या आणि एकावेळी एक गोष्ट हाताळा. दिवसाच्या प्रवाहात कुठल्या तरी समारंभात किंवा पार्टीत अशी एखादी व्यक्ती भेटू शकते जी तुमच्या आर्थिक स्थैर्यासाठी एखादा मोलाचा सल्ला देईल. त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐका. पुढच्या वाटचालीत ते उपयोगी पडेल. मुलांनी यश मिळवलं तर त्याचा खूप अभिमान वाटेल. आई वडिलांसाठी हे सगळ्यात मोठं समाधान असतं, नाही का? आज तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत गोड क्षण घडू शकतात. एखादा रेशमी धागा किंवा छोटीशी टॉफी वाटताना तुमचं नातं अधिक घट्ट होईल. हे क्षण साधे असले तरी हृदयात खोलवर घर करून जातात. करिअरविषयी कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर तो स्वतःच्या विचाराने घ्या. दुसऱ्यांचा सल्ला ऐका जरूर, पण शेवटी निर्णय तुमचाच असावा, कारण जबाबदारीही तुमचीच असेल. आणि हो, त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. आज शक्य असेल तर काम लवकर संपवून लवकर घरी परत जा. घरच्यांसोबत वेळ घालवणं तुम्हालाही ताजंतवानं करेल आणि कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हसू देखील उमटेल. रात्री मात्र तुमच्या जोडीदारासोबत काही खास आणि रोमॅन्टिक गप्पा रंगतील. प्रेमाच्या या लहानशा क्षणात तुमचं नातं अधिक सुंदर होईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.